श्री स्वामी समर्थ. घरातील दुःख, दुर्भाग्य आणि दारिद्र्य नष्ट होण्यासाठी दीपदान हे अत्यंत महत्त्वाचे समजले जाते. दीपदान केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे दीपदानामुळे धनप्राप्ती व पुत्रप्राप्तीसुद्धा होत असते. तसेच आपल्याला अखंड सौभाग्य लाभते. तर असे हे दीपदान आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करायचे आहे. आपण चौदा ठिकाणी हे दीपदान करू शकतो. आता हे दीपदान आपण कोणकोणत्या चौदा ठिकाणी करू शकतो, हे कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी दीपदान केल्यामुळे मुलांची, पतीची आणि आपल्या घराची खूप प्रगती होईल. दीपदान जे आहे तर ते अत्यंत शुभ मानले जाते. दीपदानामुळे धन प्राप्ती, संतती प्राप्ती होतेच, त्याचप्रमाणे वातावरणातील नकारात्मकता सुद्धा निघून जात असते. दिवा जो आहे तर तो अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे कार्य करत असतो. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तर त्यावेळेला दिव्याच्या ज्योतीभोवती एक सकारात्मक वलय तयार होत असते. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, धनाची समस्या जी आहे तर ती असेल तर ती नष्ट व्हावी, व्यापार व्यवसायामध्ये वाढ व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन, त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीचे, धनप्राप्तीचे मार्ग मिळावेत म्हणून सुद्धा आपण दीपदान जे आहे तर ते करू शकतो. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतात आणि यातून बाहेर पडण्यासाठी चांगले कर्म हे करायलाच हवे आणि यापैकीच एक कर्म म्हणजे दीपदान. वास्तुदोष असतील, नजरदोष तर हे दूर होण्यासाठी सुद्धा मकर संक्रांतीला दीपदान जे आहे तर ते नक्की करावे. मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तर या दिवशी दान करणे हे अत्यंत पुण्याचे मानले जाते. दान केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते आणि म्हणूनच आपल्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवे जे आहेत तर ते नक्की दान करावेत. आता हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला नवीनच दिवे घ्यायचे आहेत, वापरलेले दिवे घ्यायचे नाहीत. आपली परिस्थिती जर चांगली असेल तर पितळेचे किंवा तांब्याचे दिवे जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत किंवा मातीचे दिवेसुद्धा आपण घेऊ शकतो. परंतु आपल्याला जर नवीन दिवे घेणे शक्य नसेल तर आपण कणकेचे दिवे जे आहेत तर ते घरीच बनवायचे आहेत. आता या दिव्यामध्ये तेलाचा वापर करताना तिळाचेच तेल आपल्याला वापरायचे आहे. त्याचप्रमाणे कापसाच्या ज्या वाती आहेत तर त्याच आपल्याला वापरायच्या आहेत. मकर संक्रांतीला तिळाला अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिव्यांसाठी तिळाचं तेल जे आहे तर तेच वापरायचं आहे. परंतु तिळाचं तेल जर नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे तेल आहे तर ते वापरायचं आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या समस्या नष्ट होण्यासाठी चौदा दिवे जे आहेत तर ते दान करायचे आहेत. चौदा दिव्यांपैकी पहिला दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदैवतासमोर लावायचा आहे.
आता हा दिवा लावताना आपण दिव्यातील जी वात असणार आहे तर या वातीची दिशा जी आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे. आणि प्रत्येक दिवा जेव्हा आपण दान करणार आहोत तर त्यावेळेला दिवा ठेवताना त्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे, थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. आता देवघरामध्ये आपण जो दिवा लावणार आहोत तर यामध्ये आपण तिळाच्या तेलाऐवजी तुपाचा जरी वापर केला तरीसुद्धा चालेल. यानंतरचा दुसरा दिवा आहे तो म्हणजे तुळशीजवळ लावायचा आहे. तुळस जी आहे तर ती अत्यंत पवित्र मानली जाते. रोजच आपण तुळशीजवळ दिवा लावत असतो, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपल्याला तुळशीजवळ खास करून दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात जी आहे तर ती सुद्धा आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजा बाहेर सुद्धा आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. एक दिवा आपण मुख्य दरवाजाबाहेर लावू शकतो किंवा उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दोन दिवे जरी लावले तरी सुद्धा चालतील. यामध्ये सुद्धा तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. चौथा दिवा जो आहे तर तो आपल्याला पितरांच्या नावाने लावायचा आहे. आता हा दिवा आपण सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर लावला तरी चालेल. आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर या भिंतीजवळ हा दिवा लावायचा आहे आणि दिव्यातील वात जी असणार आहे तर या वातीची दिशा आपल्याला दक्षिणेला करायची आहे. इतर कोणत्याही दिव्याची वात जी आहे तर ती चुकूनही आपण दक्षिणेला करत नसतो, परंतु पितरांसाठी जो दिवा लावतो तर त्याची जी दिशा आहे तर ती मात्र आपल्याला दक्षिणेला करायची आहे. सकाळी जर आपल्याला हा दिवा लावणे शक्य नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी आपण ज्या भांड्यामध्ये पाणी ठेवतो म्हणजे घरातलं आपले पाणी पिण्याचं जे भांडं आहे तर या भांड्याजवळ आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर अशा प्रकारे पितरांसाठी सुद्धा आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तसाच एक दिवा जो आहे तर तो आपल्याला नदीमध्ये दान करायचा आहे. नदी असेल, तलाव असेल किंवा जर आपल्या आसपास नदी तलाव नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये किंवा एका थाळीमध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि या पाण्यामध्ये तो दिवा जो आहे तर तो आपल्याला दान करायचा आहे. एक द्रोण घेऊन त्या द्रोणामध्ये हा दिवा ठेवून जरी आपण तो पाण्यामध्ये दान केला तरी सुद्धा चालेल. यानंतरचा दिवा आहे तो आपल्याला शमीच्या झाडाखाली दान करायचा आहे. शमी वनस्पती जी आहे तर ती जीवनातील सर्व वेदना, सर्व त्रास दूर करत असते. पुराणानुसार श्रीरामांनी सुद्धा या वनस्पतीची पूजा केली होती. त्याचप्रमाणे पांडवांनी सुद्धा वनवासामध्ये असताना त्यांची शस्त्रे ही शमीच्या झाडावर लपवली होती. म्हणून शमी वृक्ष जो आहे तर तो अत्यंत शक्तिशाली मानला जातो. शमीच्या झाडाखाली आपण जर दिवा प्रज्वलित केला तर आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आपल्या जीवनातील ज्या काही वेदना आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर अशा प्रकारे शमी वृक्षाखाली सुद्धा आपल्याला दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. अगोदर आपल्याला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याची पूजा करून आवळ्याच्या झाडाखाली दीपदान करावे.
याचे अनेक जन्मापर्यंत आपल्याला फळ मिळत असते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील सर्व दुःखे जी आहेत तर ती दूर होतात, पैशाची कमतरता जी आहे तर ती राहत नाही. आवळ्याच्या झाडाला आपल्याला दूध अर्पण करायचं आहे आणि पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला ओम धात्रे नमः हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. यानंतर भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून त्यांची आपल्याला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीची सुद्धा प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आवळ्याच्या झाडाखाली दान करायचा आहे. यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. यानंतर आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ व्हावी यासाठी अशोकाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा आपल्याला दान करायचा आहे. तसेच बेलाच्या झाडाखाली सुद्धा शिवांची कृपा प्राप्त करण्यासाठी एक दिवा जो आहे तर तो आपल्याला दान करायचा आहे. बेलाच्या झाडाखाली आपल्याला हा दिवा दान करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे. आपल्या जीवनातील जी समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू आणि आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा जो आहे तर तो त्या झाडाखाली आपल्याला दान करायचा आहे. एकशे आठ प्रदक्षिणा आपल्याला या झाडाला घालायच्या आहेत. एकशे आठ प्रदक्षिणा घालणे शक्य नसेल तर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र म्हणत आपल्याला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे पिंपळ वृक्षाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. आणि असाच एक दिवा आपण वडाच्या झाडाखाली किंवा वडाचं झाड नसेल तर केळीच्या झाडाखाली श्रीहरी विष्णूंचं स्मरण करून दान करायचं आहे. तसेच या दिवशी ज्या ठिकाणी गोशाळा आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच ठिकाणी तो दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. तसेच ज्या ठिकाणी यज्ञ होतात तर अशा ठिकाणी सुद्धा आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दिवा जो आहे तर तो दान करू शकतो. आणि चौदावा दिवा जो आहे तर तो आपल्याला शिवमंदिरामध्ये प्रदोषकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दान करायचा आहे. दीपदान करण्यासाठी एखादं झाड जर मिळालं नाही तर एकाच झाडाखाली दोन दिवे दान करायचे, परंतु चौदाचे चौदा दिवे आपल्याला दान करायचे आहेत. आता आपण देवघरामध्ये मुख्य दरवाजामध्ये जे दिवे लावलेले आहेत मग याचं काय करायचं, कारण इतर ठिकाणी जे दिवे आपण दान केलेले आहेत तर त्याच ठिकाणी ते सोडायचे आहेत, परंतु आपल्या घरामध्ये जे दिवे दान केलेले आहेत तर हे दिवे आपल्याला पाण्यामध्ये दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचे आहेत किंवा दिवे जर पितळेचे असतील तर एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला ते द्यायचे आहेत. तसेच दिवसभरामध्ये कधीही आपण हे दिव्यांचं दान जे आहे तर ते करू शकतो.